नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उसाटणे येथे भव्य दिव्य बिनजोडचं मैदान मित्रांनो चालू आहे. ओम साई MKC event या चॅनलवरती जाऊन तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. आजच्या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याचे छोटा भाऊ सर्जा 1001 दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदी दाखल झालेत. तसे टॉपचे नंदी मित्रांनो देखील दाखल झालेत. तर मित्रांनो, मथुरची शर्यत आता जमली आहे. सर्जाबद्दल अजून अपडेट आली नाही, परंतु मथुर 1001 विरुद्ध मित्रांनो कोण, तर शंभू ग्रुप कांबा यांचा शंभू विरुद्ध मथुर. मित्रांनो, ही शर्यत आपल्या थोड्या वेळात बघायला भेटणार आहे. मैत्रीपूर्ण टॉप शर्यत होईल. पैरे मित्रांनो अजूनसुद्धा माहिती नाही की मथुरचा पायरा कोण आहे आणि शंभूचा पायरा कोण आहे, परंतु टॉपची लढत आपला बघायला भेटणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उसाटणे तर मित्रांनो दरवेळी टॉपच्या शर्यती होत असतात. ओम साई MKC event या चॅनलवरती जाऊन लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.